भव्य दिव्य अशा क्रिकेट स्पर्धांच्या आयोजनासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली त्या सर्वांचं सर्वप्रथम मी कौतुक करतो. खरं तर क्रिकेट स्पर्धा हा आमच्या सर्वांच्याच आवडीचा विषय. म्हणजे पूर्ण जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे क्रिकेट खेळलं जातं आणि त्यातल्या त्यात वाडा तालुका हा अग्रेसर राहतो आणि म्हणून वाड्यामध्ये एवढ्या मोठ्या स्पर्धा या भव्य दिव्य आयोजनामध्ये कल्पेश आणि निखिल आणि त्यांच्या सहकार्याने भरवल्यात, त्याबद्दल आम्ही धन्यवाद देतो. प्रफुल्ल काकांनी सांगितलं की क्रिकेट खेळणाऱ्यांना दोष दिला जातो की काम धंदे टाकून ही सगळी पोरं ग्राउंडवर दिसतात, पण ग्राउंडवर दिसणारी मुलंच ही खऱ्या अर्थाने आता आपल्या देशाचे नवतरुण आणि भाग्यविधाते आहेत. त्यांच्याच हातामध्ये आता सगळी सूत्र आहे. खरं तर मी या क्रिकेट स्पर्धांमधूनच पुढे आलो. म्हणजे 1994ला मी मशाल नावाचं एक वृत्तपत्र छोटंसं वाड्यातून सुरू केलं आणि त्याच वर्षी पहिल्या क्रिकेट स्पर्धा मी पीक इथे भरवल्या होत्या आणि त्या क्रिकेट स्पर्धांमधून मला गावोगावी पोहोचता आलं, तरुण पोरां मुलांना त्यांच्यापर्यंत मला जाता आलं आणि मोठ्या संख्येने लोक त्या खेडेगावामध्ये येत होते. आणि आमच्या शेवटच्या ज्या स्पर्धा झाल्या त्या हायटेक ग्राउंडवर, म्हणजे मशाल ट्रॉफी या नावाने ज्या आम्ही स्पर्धा भरवल्या होत्या त्या सगळ्यात मोठ्या, म्हणजे पहिलं बक्षीस आमचं 3333 होतं आणि ती स्पर्धा आम्ही ज्या दिवशी म्हणजे ते शेवटचं बक्षीस ठेवून आम्ही ती स्पर्धा बंद केली, कारण त्यापर्यंत मशालचं नाव हे घरोघरी पोहोचलं होतं. म्हणजे मशालला सर्वाधिक लोकप्रियता मिळाली ती क्रिकेटमधनं, म्हणजे गावागावात पोहोचता आलं, ते नाव पोहोचलं आणि म्हणून क्रिकेटच्या माध्यमातून आपल्याला नाव लौकिक मिळवता येतो. म्हणजे खरं तर आता या ग्राउंडवर, म्हणजे ग्राउंड एवढं सुंदर बनवलेलं आहे, म्हणजे फक्त कल्पेशने ते सारवायचंच बाकी ठेवलंय. म्हणजे एवढ्या चांगल्या पद्धतीचं ग्राउंड आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठे पाहायला मिळणार नाही. तुमच्या मेहनतीला सलाम आहे. तुम्ही ज्या पद्धतीने एवढे दिवस राब राब राबताय, उद्यापासनं पूर्ण जिल्ह्यातून किंबहुना पूर्ण जिल्ह्याबाहेरून मोठ्या प्रमाणावर तरुणाई इथे येईल, तुमचं कौतुक होईलच, पण त्याचबरोबर एक चांगला संदेश जावा, म्हणजे तालुक्यातील आपली जी मुलं आहेत ती नेमकी काय करतात, म्हणजे फक्त आम्ही क्रिकेटच खेळत नाही तर आम्ही प्रत्येक सामाजिक प्रश्नावर पुढे असतो, आम्ही विविध प्रश्नांवर आंदोलन करतो, आम्ही विकासासाठी सर्वजण एकत्रित येतो आणि एकीने लढा देतो, मग तो प्रश्न कोणताही असो. आणि त्याच्यासाठी वाड्याचं नाव हे सर्वदूर पोहोचलेलं आहे. या स्पर्धांच्या माध्यमातूनही या स्पर्धा ज्या खरं तर नवचैतन्य गांद्रे यांनी जे शिवधनुष्य उचललंय, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर स्पर्धा आयोजित करणं, एवढं मोठं बक्षीस ठेवणं आणि जो येईल त्याला त्याच पद्धतीने मान सन्मान देऊन त्याचा सत्कार करणं हे खरं तर खूप कठीण आहे, कुणाला न जमणार आहे. तुम्ही ते जमवलंय आणि म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतोय आणि इथेच थांबतोय. धन्यवाद.